काय मला समजत नाही का काय चाललंय आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काय चाललंय मला समजत नाही? काही शहाणे विचारतात प्रश्न, पण असं कुठे काय वातावरण आहे मुंबई तोडण्याचं, महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं, असं कुठचं वातावरण आहे? वातावरण जर समजा तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही त्या जागेवरती बसलेला नालायक आहात. हे गेले कित्येक दिवस ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत त्यांच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत. मी मागच्या वेळेला बोललो होतो, तुम्हाला आठवतंय, बुलेट ट्रेन आणणार. कोणासाठी हो bullet train? Bullet train Mumbai Ahmedabad. पहिला मनात विचार तुमचा अहमदाबाद का आला? आज खरं तर बुलेट ट्रेन, तुम्ही बुलेट ट्रेन कशासाठी आणता? लांबचा प्रवास हा कमीत कमी वेळेमध्ये पार व्हावा याच्यासाठी म्हणून तुम्ही बुलेट ट्रेन आणता ना. मग तुम्ही मुंबई दिल्ली सुरू करायला पाहिजे होती, मनात पहिला यायला पाहिजे होतं तुमच्या ते मुंबई चेन्नई सुरू करायला पाहिजे होती, मुंबई कलकत्ता सुरू करायला पाहिजे होती. मुंबई अहमदाबाद का? मुंबईतल्या मराठी माणसाचं काय काम आहे अहमदाबादला? पण गुजरातमधल्या अनेकांचं मुंबईत काम आहे. तिथली माणसं रोज इथे येणार. तुम्ही म्हणाल की आता काय रडारवरती गुजराती का? विषय गुजराती नाहीये. विषय असा आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला जी त्यांना जी होती ना त्रास झाला होता की मुंबई आम्हाला का नाही मिळाली, मुंबई महाराष्ट्राला मिळाली, हे त्यांच्या मनात अजूनही आहे, त्याच्या मागे लागलेले आहेत ते. आज महाराष्ट्रामधले मुंबईमधले जे भारतीय जनता पक्षाचे जे मराठी कोणी नेते असतील त्यांना हे कळणार पण नाही, त्यांना माहितीही नसेल. हे सगळं मोदी आणि शहाच्या डोक्यातल्या या गोष्टी आहेत. या मुंबईमध्ये मेट्रो आणतायत. तुम्ही उद्या म्हणाल अरे चांगली गोष्ट आहे की मेट्रो आणतायत, प्रवास चांगला होईल, सुखकर होईल, सगळ्या गोष्टी होतील. आणतायत कुठून? गिरगावपासून सुरू करतायत, जेवढे जेवढे मराठी पट्टे आहेत त्याच्यातनं आणतायत. म्हणजे काय, उद्या तिथे इमारती होणार. उद्या ज्या इमारती होणार त्या इमारतींमधली घरं ही मराठी माणसाला परवडणार नाहीत. म्हणजे कोण येणार? मी मागे जे म्हटलं होतं की हे काय चालू आहे, तर जास्तीत जास्त लोकसंख्या वाढवून आपापले मतदारसंघ निर्माण करण्याचं षडयंत्र सुरू आहे. की हे जे सगळं इन्कमिंग जे आहे ना, हे येणं जे आहे ना, माझ्या मुंबईमधल्या महाराष्ट्रातल्या माझ्या पत्रकार बांधवांना पण माझी विनंती आहे, मी काय म्हणतोय एकदा समजून घ्या. हे उद्या हातातनं गेलं ना परत नाही आणता येणार.